केज कोर्टानं अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे. कोर्टाने वाल्मिक कराडला 14 दिवसाची सीआयडी कस्टडी देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळं आता 14 दिवस वाल्मिक कराडचा मुक्काम कोर्टातच असणार आहे. खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडला आज केज न्यायालयात दाखल करण्यात आलं होतं. आज न्यायाधीशांपुढे या प्रकरणी सुनावणी झाली आहे. यावेळी सरकारी वकिलासह वाल्मिक कराडच्या वकिलाने युक्तिवाद केला आहे. यानंतर न्यायालयानं 14 दिवसाच्या कोठडीचा निर्णय दिला आहे. त्यानंतर वाल्मिक कराड यांना बीड शहर पोलीस ठाण्यात नेण्यात येत आहे. वाल्मिक कराड यांना पवनऊर्जा क्षेत्रातील कंपनी अवधा एजन्सी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या प्रकल्प अधिकाऱ्याकडे 2 कोटीची खंडणी मागितल्याप्रकरणी सीआयडीने केज कोर्टात हजर केले होते. वाल्मिक कराड आज सकाळी सीआयडीसमोर शरण आले होते. अवादाचे प्रकल्प अधिकारी सुनील शिंदे यांनी 2 कोटी रुपयाच्या खंडणी प्रकरणी दाखल केलेल्या तक्रारीवरून वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले या तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. केज न्यायालयाच्या न्यायाधीश बाविस्कर यांच्यासमोर सुनावणी सुरू झाली होती. अखेर न्यायाधीशांनी वाल्मिक कराडला 14 दिवसाची सीआयडी कस्टडी दिली आहे. कोर्टात नेमकं काय घडलं आता हे बघू. वाल्मिक कराड यांचे वकील अशोक कवडे कोर्टात दाखल झाले. सरकारी वकील SS Deshpande दाखल झाले होते. मात्र सीआयडीचे वकील म्हणून JB Shinde यांनी युक्तिवाद केला. सीआयडीचे पोलीस अधीक्षक सचिन पाटील देखील कोर्टात दाखल झाले होते. न्यायाधीशांनी वाल्मिक कराड यांना पोलीस विरोधात तक्रार आहे का असं विचारलं. यावर वाल्मिक कराड यांनी नाही असं उत्तर दिलं. सरकारी वकील JB Shinde यांनी 2 कोटी रुपयाची खंडणी मागितली म्हणून वाल्मिक कराड विरोधात तक्रार दाखल असल्याचा कोर्टासमोर मांडलं. या अनुषंगाने हत्या आणि ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल आहेत म्हणून तपास करण्यासाठी कस्टडी हवी आहे असं म्हणत शिंदे यांनी सीआयडीच्या वतीने 15 दिवसाची सीआयडी कोठडी न्यायालयाकडे मागितली. दरम्यान केज न्यायालय परिसरात मोठी गर्दी झाल्याचं पाहायला मिळत आहे. यामध्ये वाल्मिक कराड यांचे समर्थक आणि विरोधक अशा दोन बाजूंच्या कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली आहे. मात्र पोलिसांनी कारवाई करताना इशारा देऊन सर्व कार्यकर्त्यांना न्यायालयासमोरून हुसकावून लावलं होतं. केज न्यायालय आणि केज पोलीस स्टेशन समोरील संपूर्ण रस्ता पोलिसांमार्फत निर्मनुष्य केला होता. या मार्गावरील वाहतूक सुरू असली तरी रस्त्यावर कोणी थांबणार नाही याची खबरदारी पोलिसांनी घेतली होती.